तर नमस्कार, आपल्या बाळराजे शेवगा उद्योग समूहामध्ये महाराष्ट्रामधील सर्व मित्रांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आज पहिल्यांदाच यूट्यूब लाईव्ह येत आहे. कारण पण असं आहे की गेली दोन हजार अठरापासून शेवगा शेती करत आहे. महाराष्ट्रामधील बहुतांश शेतकऱ्यांना मित्रांनो मला काही माझ्याकडं जो अनुभव आहे शेवगा शेतीचा तो शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. याच्यामधील काही मित्रांना त्याचा फायदा होत असेल किंवा काही मित्रांना त्याच्या अडीअडचण येत असेल, त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आला मित्रांनो, कारण शेती एवढी सोपी नाही, आम्ही वारंवार सांगत असतो. तर आज मित्रांनो असा योग आलेला आहे की आपल्या महाराष्ट्राबाहेरील कर्नाटक राज्यामध्ये रेड्डी या बंधूंनी मित्रांनो मला शेवगा मार्गदर्शनासाठी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आहे सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. दोन हजार अठरामध्ये शेवगा लावला मित्रांनो, त्यावेळेस कोणत्याही प्रकारची मनामध्ये असं वाटलं नव्हतं की आज आपण महाराष्ट्रामधील तमाम शेतकऱ्यांना शेती संदर्भामध्ये मार्गदर्शन करेल किंवा आपण दिलेल्या मार्गदर्शनामुळे बहुतांश शेतकऱ्यांचे मित्रांनो फायदे होत असतील. तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी मी फिरत असतो, पण आज महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याचा मित्रांनो पहिल्यांदाच योग आलेला आहे. तर असो मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या प्लॉटचा मी व्हिडिओ बनवणारच आहे. त्या मित्रांनी जी लागवड केलेली आहे, नवीनच लागवड केलेली आहे, त्यामध्ये त्यांचं काही अंतर वगैरे काहीतरी थोडं मिसमॅच झालेलं आहे, थोडं चुकलेलं आहे. कारण शेवगा शेतीमध्ये मी हे वारंवार सांगत असतो की शेवगा शेती जर आपल्याला यशस्वी करायची असेल, प्रथमतः मित्रांनो वाण निवडणं, योग्य वाण निवडणं गरजेचं आहे आणि शेवग्यातील अंतर हे फार महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय होत असतं की शेतकरी जास्त उत्पन्न भेटेल या आशेने त्याची घन पद्धतीने लागवड करतात आणि पहिल्या वर्षी काही अडचण येत नाही दोन तीन वेळा, पण पुढच्या ज्यावेळेस आपण छाटणी केल्यानंतर पुढच्या वेळेस ज्यावेळेस मित्रांनो आपल्याला बाहेर धरावा लागतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये ट्रॅक्टर पण चालत नाही, फवारणी पण करता येत नाही आणि सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये आळीला तो आपला शेवगा हा बळी पडत असतो. म्हणजे लहान लहान गोष्टी असतात मित्रांनो, जेणेकरून आपण ते पाहणं पण गरजेचं आहे.
उपाययोजना करून जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो कसं आपल्याला शेतीमध्ये इव्हन शेवगा शेती सोडता बाकीचे कोणत्याही पिकामध्ये मित्रांनो आपल्याला जर चांगलं काम नियोजन करायचं असेल तर प्रथमतः त्या पिकाला लागणारे खतं पाणी व्यवस्थापन, आपल्या जमिनीची निवड मित्रांनो योग्य प्रकारे करून घ्या. असो, कोणाला जर मित्रांनो काही शंका असेल तर आपण जो नंबर दिलेला आहे मित्रांनो या नंबरवर दिवसामध्ये फोन करा. काही मित्रांचे जर फोन उचलण्यात नाही आले मित्रांनो तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून जेव्हा मला वेळ भेटेल त्यावेळेस मित्रांनो मी तुम्हाला शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय.